श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 10 मार्च ते 16 मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये आमलकी एकादशी व होळी पौर्णिमा येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबतच राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 10 मार्च ते 16 मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आर्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी आणि शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा आळस बाजूला सारून कामे पूर्ण करावी लागतील, तरच तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साहही निर्माण होईल. या आठवड्यामध्ये तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. अचानक एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी वातावरण आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा आठवडा थोडासा खर्चाचा असेल. अचानक मोठे खर्चही तुम्हाला करावे लागतील. व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये नवीन योजना राबवल्यास अपेक्षित फायदा होईल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी स्वतःच्या वागण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. हंगामी आजारामुळे किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्यामुळे तुम्हाला किरकोळ शारीरिक त्रास जाणवेल. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने करडा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्याच्या सुरुवातीलाच कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास अपेक्षेपेक्षा कमीच फलदायी ठरतील, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल.
प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या मौल्यवान वस्तूंची आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. या काळामध्ये घरगुती अडचणींचा सामनाही तुम्हाला करावा लागेल. बेरोजगार व्यक्तींना अपेक्षित रोजगार मिळण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल. नोकरदार व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी ठरेल. व्यावसायिकांनी व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना अंमलात आणाव्यात. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा आणि मित्रांचा सल्ला नक्की घ्या. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरीनेच पुढे जावे लागेल, अन्यथा नात्यामध्ये गैरसमज निर्माण होतील. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या नातेवाईकांच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावे लागेल. हंगामी आजाराचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चित्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाणार आहे. या आठवड्यामध्ये अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढेल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. या आठवड्यात तुम्हाला तुमचा वेळ आणि पैसा या दोन्हींचीही विशेष काळजी घ्यावी लागेल. कुटुंबातील व्यक्तींशी काही मुद्द्यांवरून वाद होण्याची शक्यताही दिसत आहे, त्यामुळे आपल्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवा, अन्यथा मतभेद वाढतील. व्यावसायिकांनाही बाजारामध्ये काही आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. प्रत्येक निर्णय घेताना अत्यंत काळजीपूर्वक घ्या. नोकरदार लोकांना कामाचा जास्तीचा ताण असेल, तसेच तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे कोणतेही काम करताना अत्यंत सावधगिरीने करावे. आपल्या योजना कोणासमोरही उघड करू नका. तुमचे प्रेमसंबंध अधिक मजबूत करण्यासाठी आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये तुम्हाला हंगामी आजारामुळे किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्यामुळे शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांसोबत गटचर्चा करून अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पिवळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुधाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये आपली नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही जेवढी जास्त मेहनत घ्याल तेवढे जास्त यश तुम्हाला मिळत जाईल. आपली कामे अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागल्यास आपली कामे सहजपणे पूर्ण होतील. सरकारी कामाच्या बाबतीमध्ये प्रत्येक निर्णय खूप काळजीपूर्वक घ्यावा लागेल. व्यावसायिकांना या आठवड्यात अपेक्षेपेक्षा थोडासा कमीच फायदा होईल. आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यामध्ये थोडेफार बदल करावेत म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये आपल्याकडून कोणत्याही नियमाचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या. तसेच कोणत्याही कामामध्ये शॉर्टकट वापरू नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. प्रेमसंबंधाच्या बाबतीमध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला तुमच्या आरोग्यासोबतच घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच व्यायाम आणि दैनंदिन आहाराकडे लक्ष द्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांनी आपला आळस बाजूला सारून जास्तीत जास्त अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भव्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये जास्त मेहनत घेतल्यास त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. काही गोष्टी नशिबावर सोडून न देता स्वतः प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे. करिअर आणि व्यवसायामध्ये काळजी घेऊनच तुम्हाला पुढे जावे लागेल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास अपेक्षेपेक्षा थोडेसे कमीच फलदायी ठरतील, त्यामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटेल. बेरोजगार व्यक्तींना एखादी चांगली बातमी मिळण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. भागीदारी व्यवसाय करत असलेल्या व्यक्तींनी कोणत्याही योजनेत गुंतवणूक करताना खूप काळजीपूर्वक करावी. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुमचे प्रेमसंबंध टिकवून ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तसेच जोडीदारावर कोणत्याही प्रकारचे वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करू नका, तरच नाते टिकवून ठेवता येईल. तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ आपल्या कुटुंबासाठी द्या. या आठवड्यात तुम्हाला सांधेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या आणि व्यायामाकडे विशेष लक्ष द्या.
कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अपर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा आव्हानांनी भरलेला असणार आहे. नोकरदार लोकांना कामाच्या बाबतीत थोड्याफार अडचणींचा सामनाही करावा लागेल. विरोधकांपासून थोडेसे सावध राहूनच आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे निर्णय खूप विचारपूर्वक घ्यावे लागतील. कोणतेही काम या आठवड्यामध्ये अजिबात पुढे ढकलू नका. वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कामाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका, अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी हितचिंतकाचा सल्ला घेणे गरजेचे आहे. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वादामुळे तुम्ही थोडेसे काळजीत असाल. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना अपघात होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे जरा सावधगिरीनेच वाहने चालवावीत. नातेसंबंध अधिक घट्ट करण्यासाठी कुटुंबातील व्यक्तींशी मनमोकळेपणाने बोलणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि नातेसंबंधाची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. काही जुने आजार पुन्हा उद्भवल्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो आणि तुमच्या आरोग्याचा परिणाम तुमच्या कामावरही दिसून येईल. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्व विद्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये नोकरदार लोकांवर कामाचा खूप जास्त ताण असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. वरिष्ठांचे अपेक्षित सहकार्य न मिळाल्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल, परंतु कोणताही नकारात्मक विचार मनामध्ये न आणता अधिक चांगल्या पद्धतीने आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. याचे चांगले फळ तुम्हाला नक्की मिळेल. या कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे आणि मित्रांचे चांगले सहकार्य मिळेल. व्यावसायिकांनी व्यवसायाच्या संदर्भात अत्यंत सावधगिरीनेच पावले उचलावीत. बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन व्यवसायामध्ये थोडेफार बदल करावेत, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. कोणताही महत्त्वाचा निर्णय भावनेच्या भरामध्ये शक्यतो घेऊच नका. या आठवड्यात कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी विचारपूर्वक बोलणे गरजेचे आहे, अन्यथा तुमचा जोडीदार तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दक्ष कन्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला छोटी छोटी कामे पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करा. व्यावसायिकांनी चुकूनही व्यवसायामध्ये कोणतीही मोठी गुंतवणूक करू नका, अन्यथा खूप मोठ्या आर्थिक संकटाचा सामना तुम्हाला करावा लागेल. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून सावधच राहा, अन्यथा तुमची प्रतिष्ठा खराब होऊ शकते. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराशी काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे तुमच्या नाते संबंधावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नाते टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी अधिक मेहनत घेणे खूप गरजेचे आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही जेवढी जास्त मेहनत कराल तेवढे जास्त यश तुम्हाला मिळत जाईल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या वेळेवर पूर्ण कराव्या लागतील. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा शुभ असणार आहे. करिअर आणि व्यवसायासाठी परदेशामध्ये प्रयत्न करत असाल तर त्या मार्गात येणारे अडथळे कमी होतील. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा होण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना अंमलात आणणे गरजेचे आहे. कुटुंबातील व्यक्तींसोबत प्रेम आणि विश्वास टिकून राहील. भावा बहिणीचेही तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. कुटुंबामध्ये एखादे शुभकार्य होण्याचीही शक्यता दिसत आहे. तसेच विवाह इच्छुकांचे विवाह निश्चित होतील. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. मुलांच्या यशामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी अपेक्षित बातमी मिळेल.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ज्ञानाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्यामध्ये कामामध्ये अचानक येणाऱ्या अडचणींमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. कामामध्ये येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला तुमचे नातेवाईक आणि तुमचे मित्र मदत करतील. या आठवड्यामध्ये तुम्ही कागदपत्राचे व्यवहार करताना खूप सावधगिरीने करावेत, अन्यथा बऱ्याच अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. आपली कोणतीही योजना लोकांसमोर उघड करू नका, अन्यथा त्यामध्ये अडचण येण्याची शक्यता दिसत आहे. समोरच्या व्यक्तीच्या बोलण्याला उत्तर देण्याऐवजी शांत राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही आपले ध्येय पूर्ण करण्याकडे अधिक लक्ष द्या. या आठवड्यात व्यवसायातूनही अपेक्षेपेक्षा कमीच नफा मिळेल. तसेच तुमच्या खर्चाचे प्रमाणही अधिक असणार आहे. तुमचे प्रेमजीवन आणि वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागेल. तसेच संवादाने गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करावा लागेल. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे अवघड विषय सहज लक्षात येईल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने करडा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नित्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये कोणतेही काम करताना घाई गडबड अजिबात करू नका. गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊच नका, अन्यथा पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती येईल. नोकरदार व्यक्तींनी आपले कोणतेही काम दुसऱ्यावरती सोपवू नका. कोणत्याही कामामध्ये निष्काळजीपणा करू नका, अन्यथा तुमची एक चूक सुद्धा तुम्हाला खूप महागात पडेल. करिअर आणि व्यवसायामध्ये बदल करण्यापूर्वी नीट विचार करा आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. नातेसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला सावधगिरीनेच पावले उचलावी लागतील, अन्यथा नात्यात दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये जोडीदाराशी काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या अहंकारावर तुम्हाला थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. या आठवड्यात आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने वेळापत्रक बनवून अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाबलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्यामध्ये तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. नोकरदार व्यक्तींनी नोकरी बदलण्याचा विचार रागाच्या भरात किंवा भावनेच्या भरामध्ये घेऊ नका. आपली कामे वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. व्यावसायिकांनी अधिक नफा मिळविण्यासाठी आपल्याकडून कोणतेही नियम मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या. बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन व्यवसायामध्ये बदल करा, म्हणजे अपेक्षित फायदा होईल. कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला थोडीशी तडजोड करावी लागेल. लोकांशी कोणत्याही मुद्द्यावरून वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या, अन्यथा तुमच्या नात्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला हंगामी आजाराचा किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे परीक्षेमध्ये अपेक्षित यश मिळेल. परदेशामध्ये शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना संधीची थोडीशी वाट पाहावी लागेल. अशा नियमित, साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.